हर हर महादेव भावांनो, बघू शकता साक्षात मुक्तीनाथ मंदिर आपल्या इथं. हे बघा, 108 नंदीचे मुख आणि महादेवाची प्रतिमा. अभी तो चाव चाव और ये
प्रॉब्लम ये है कि हम लोग भी यहाँ पे 500 भी लेते नहीं, तो हम लोग भी 100-100 के लेके चले हैं, तो भी कांस्टेंट है, यहाँ अपने कार्ड नहीं चलते ना.
मित्रांनो, आता सध्या उठलो, स्लीपिंग बॅग आवरली, आता सगळं सामान आवरतो पटापट. बघू शकता सगळं सामान सापडलं, गणेश भाऊ बाहेर गेले. असं काहीतरी बाहेरचं वातावरण आणि पटापट इथून सामान आवरतो. आणि तुमची जे गैरसमज होता की तुम्ही हजार हजार रुपये देऊन पुढे जायला पाहिजे होतं, असं जसं हे ते, तर खाली डिस्क्रिप्शनवर आणि वर आय बटनवर दोन्ही याच्यावर त्याची लिंक आहे, नक्की व्हिडिओ पहा, तुमचा गैरसमज दूर होईल मित्रांनो. खरंच अशी प्रॉब्लेम झाली होती म्हणून आम्ही माघारी आलो. ठीक आहे, चला पटापट सामान आवरतो आणि समोर गेला आपण बाय बाय बोलून चाललो आता इथून, कारण की निघलो आता रस्त्याने. आता हेल्मेट घालतो पहिले आणि थंडी खूप जास्त आहे. आज व्हिडिओ अपलोड करता करता 9 वाजले आम्हाला इथं आणि वातावरण पण आजचं खराब आहे थंडीचं. थंडी लागली म्हणजे वातावरण राहणार. बघू शकता गणेश भाऊ चालले पुढे, तुम्हाला आपण. तर चला मित्रांनो, आजची अशी काहीतरी मॉर्निंग आमची आणि रस्ता चांगला आहे. आता इथपासून पोखरा आणि पोखराहून काठमांडू पशुपतीनाथ, त्या मुक्तीनाथ नाही होऊ शकलं काही कारणास्तव, पण पुढे होईल असं वाटते. तर भावाने एक मस्तपैकी असा उतार लागला आणि उताराने चाललो. बघा समोर बघू शकता मस्त रोड आहे आणि आरामात आपली सायकल उतरू राहिली. आज आपण मला असं एक अंदाज की कुसमाच्या कमी जास्त काही 10 ते 15 किलोमीटर समोर जाऊन थांबून जाऊ. रोड खूप मस्त लागला आता. नाही नाही नाही. नमस्ते सर.
नमस्कार.
मैं इंडिया से हूँ, महाराष्ट्र से. बात ऐसी हुई कि मेरे पास पैसे अभी कम है, तो मेरे को इंडिया से यहाँ से बैंक में पैसे मतलब कैसे करूँ? मतलब हाँ, एटीएम है मेरे पास, सब कुछ है, बैंक में पैसे अभी वो इस करेंसी में मतलब एटीएम चलेगा यहाँ पे मेरा इंडियन?
पैसे? नो बैंक कहाँ था? इंडियन कौन बैंक है आपका?
क्या बोले सर जी?
बैंक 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 का नाम?
बैंक एनसीएल बैंक है.
हाँ?
जी, Axis, sorry, Axis bank.
No
वो कार्ड दिखाइए, कार्ड भी दो तरह का होता है.
हाँ क्या?
हाँ, ATM card.
और वो नेशनल होता है.
नेशनल तो नहीं होगा सर. अगर वहाँ से फ़ोन पे से मंगवाया जाए तो चलेगा? दो बैंक है, एक ये है, एक ये है.
भिसा चल्दैन होला.
भिसा चल्छ नि त.
चल्छ?
भिसा त चल्छ.
भिसा चल्ने हो, यो चाहिँ चल्दैन।
यो नचल्ने हो।
एक्सिस है और एक ये है, दोनों की फ़ोन पे अभी मतलब ऑन है इसकी वजह से।
भिसा चल्छ हो।
भिसा चल्छ कि यसको यता एटिएम छ अन्त?
कुन हो यो? एटिएम?
हजुर, यो नोबिल ब्याङ्कबाट मिल्न पर्ने हो।
माथि हेर।
यो यस्तो यो इन्टरनेसनल हो भने चाहिँ भिसाको चल्नु पर्ने हो।
यसमा ये आगे रोड है ऊपर,
अभी फ़िलहाल तो मैं इधर मतलब पोखरा साइड जा रहा हूँ।
उधर तो दूर पड़ेगा पोखरा।
नहीं इतने पैसे है, मतलब फ़िलहाल 2000 रुपये है मेरे पास, पर अगर इमरजेंसी में ज़रूरत पड़े तो फिर क्या करूँ?
ए वो पोखरा में बहुत सारा मिलेगा,
मिल जाएगा। ठीक है, इसमें से कौन सा कार्ड चलेगा? एक्सिस की है
वो ऊपर वाला, ऊपर वाला।
ए भिसावाला भिसावाला।
ये वाला? ठीक है सर जी।
80 किलोमीटर है पोखरा।
80 किलोमीटर
कुसमा नि छ नि त नोबिल ब्याङ्क, नत्र नोबिल ब्याङ्कबाट।
कुसमा में हो जाएगा?
हाँ, आगे भी देखिए वो बैंक जहाँ मिले तो
ठीक है सर। मतलब एटीएम में या बैंक में?
एटीएम।
एटीएम में
एटीएम में। Thank you sir.
बिदा संसार बिदा के भन्छ?
भावांनो खतरनाक वॉटर क्रॉसिंग आता खतरनाक काहून की याच्या अंदर दिसत नाही ना काही, की पाणी किती खोल आहे की किती नाही, पण हाय रोडवर आहे तर कमी जास्त फुटभर बी नाही आहे. जाऊ द्या, काही विषय नाही. Hi hello bye. भावांनो इकडले कुत्रे बघा किती खतरनाक आहे. कुत्रे डायरेक्ट पळत अंगावर आले चाव्यासाठी. ते बा कावरेला वाटते शेपटी अंदरे त्याची. या कुत्र्यापासून कधी सावधान राहत जा. इकडे इकडे सायकलवाले पाहून डायरेक्ट कुत्र्या अंगावर येतात. कुत्रे डायरेक्ट पळत अंगावर चालतं झालं. भावांनो 11 11:30 टाईम झाला आणि एवढी थंडी वाजली अजून बी लई गार वातावरण, लईच जास्त काहीतरी वातावरण. सगळं इकडे पहाडच पहाड, किंवा पहाडाच्या वर घर आहे, मंदिर आहे. Hello hi, what is your name? Sachin. Okay. अशा काहीतरी हॉटेलवर थांबलो मी, चाऊमिन घेतो दोन, कारण की भूक लागली. हे बाहेरचा रस्ता आहे. अशा काहीतरी हॉटेल आहे, दोन चाऊमिन घेतो आणि खातो. पहिले काहीतरी मग मोबाईल चार्जिंग लावायला लागतो, चार्जिंग कमी आहे. आता एवढा खराब आहे ना, खूप खराब रस्ता सगळा बघू शकता. सायकल चालवायला पण जाम होते, उतार आहे तरी पण इकडून तिकडे आणि तिकडून इकडे नुसते बारके बारके गोटे आहेत. गोटेच गोटे.
ऑफरोडिंग सोडला आणि हायवेवर लागलो. त्याच्यातच रोड आहे, तुम्हाला नवीन दाखवू शकत काही नाही. आणि ज्या रोडवर एक वेळ गेलो त्या रोडवर जवळ ब्लॉगिंग करायची इच्छा बिलकुल नसते होत. तो मी असो किंवा अदर कोणी ब्लॉगर असो माझ्यासारखा, नाहीतर मग मला रोड दाखवायचा तर मी रोड तुम्हाला दाखवेल, पण जर काही नजारे असले तर नक्की दाखवेल मित्रांनो, कारण की माझा पूर्णपणे मूड ऑफ आहे, ब्लॉगिंग करायची पूर्ण इच्छा नाही आहे. आणि हे का बरं हे तुम्हाला हर हर महादेव भावांनो बघू शकता, साक्षात मुक्तीनाथ मंदिर आपल्या इथं. हे बघा 108 नंदीचे मुख आणि महादेवाची प्रतिमा, आणि इथं स्नान केल्यावर जे माणसाला शरीराला मुक्ती भेटते ते आपण परत इथं स्नान करू, मस्त वाटतंय. आणि खरंच मित्रांनो, जर मनाभावनेपासून जर तुमची खरी श्रद्धा आहे, खरी देवाबद्दल खरा विश्वास आहे, तुम्ही खऱ्या मनानं जर देवाजवळ आले तर खरं तुमची मनोकामना नक्की पूर्ण होत असते. हे बघू शकता, आमचं मुक्तीनाथचं दर्शन अधुरं राहिलं म्हणून आमचं मन नाराज होतं, पण देवानं इथं दर्शन दिलं आणि खरंच आम्हाला खूप भाग्य आमचं की आम्ही ना मुक्तीनाथ दर्शन पाहिलं. तर भावांनो, आता आपलं मुक्तीनाथचं दर्शन तर पूर्ण पावन झालं. आता आपण काठमांडू पशुपतीनाथला चाललो तिथं दर्शन करायला. खरं भावांनो, एक मनातून खरंच एक श्रद्धा जर असली तुमच्या, एक मनातून आत्मविश्वास खरं असला की नाही मी देवाच्या भक्तीसाठीच चाललो, बाकी कोणी तुम्हाला काही कमेंट करो काही बोलो त्याच्यावर ध्यान नका देऊ. पण खरंच माझ्यावरूनच हे मला समजलं की खरं लोक एवढं वाईट वाईट कमेंट केल्या, कशा कशा कमेंट केल्या आम्हाला, पण तरीही काही विषय नाही, जाऊ द्या. देवाला माहिती आहे आम्ही आमच्या खरं मनाभावनेपासून आलो होतो इथं, मनातून खरं भक्ती होती आम्ही म्हणून आलो होतो. खरं देवा मित्रांनो, चला आता जाऊया. बघू शकता परत दूर आलो, महादेवाचं दर्शन नाही झालं होतं म्हणून एक मनामध्ये एक खंत राहिली होती, पण ते सगळी पूर्ण झाली. आता महादेवाचं दर्शन पण केलं आणि मुक्तीनाथचं जे 8 मुखातून ते पाणी येतं त्याच्यामधून आंघोळ केल्यावर मुक्ती भेटतं, ती मुक्ती पण भेटली.
108।
108, हा ते 108 मुखातून पाणी येतं आणि त्याच्यातून आंघोळ केल्यावर मुक्ती भेटते. मुक्ती पण भेटली आणि आंघोळ पण केली आम्ही. आता चाललो पशुपतीनाथला. ओके मित्रांनो,
तो खाना वाना क्या कर रहे हो?
ओ खाने का तो खाते हैं कभी कभी, अभी तो पीछे चाव चाव खाया, चाव चाव खाते हैं ज्यादा करके तो।
तो पैसा दे दे।
यहाँ पे
हाँ।
मैंने अभी तक अयोध्या, केदारनाथ, बद्रीनाथ, ऋषिकेश, हरिद्वार, यमुनोत्री, गंगोत्री, तो सभी धाम करके अभी यहाँ पे आया हूँ।
नहीं, पैसा नहीं है तो कैसा खाना खाओगे? नहीं, खाने छोड़ो, सुनो दोस्त, फाइनल ऑफर, ठीक है?
हाँ जी, हाँ जी,
आप लोग बहुत आगे आ गए हो वहाँ से, ठीक है ना?
अभी बहुत आगे है, अभी तक अभी कुछ नहीं हो सकता।
अगर वहाँ जा कल एक्चुअली हम लोग आगे निकल गए तो इन्होंने बताया, ठीक है ना?
हाँ जी, हाँ जी, हाँ जी, हाँ ये थे कल वो,
नहीं तो मैं कल वहाँ भी आपको पे करूँ तो आप लोग जाके घूम के आ जाते वहाँ।
हाँ हम आए थे।
नहीं, अगर पैसा टाइट है कुछ अभी दे देते हैं, आप लोग काठमांडू जाओ, कुछ खाओगे पियोगे।
बहुत फिर तो बहुत अच्छी बात होगी अगर।
नहीं, इंडियन चलेगा ना?
हाँ चल जाएगा.
चलो इधर इधर।
काठमांडू से क्या करो?
काठमांडू जाएंगे, दर्शन करेंगे वहाँ पे जाके पशुपतिनाथ के, काठमांडू जी के.
पशुपतिनाथ,
उसके बाद क्या करो?
और उसके बाद में फिर जाएंगे, फिर मैं जाऊंगा फिर आगे ओ यहाँ पे अपना ये दार्जिलिंग, सिक्किम.
दार्जिलिंग, सिक्किम.
अच्छा, उधर से आए हो क्या?
नहीं, अभी तो इधर महाराष्ट्र से आए, आगे जाएंगे
अभी हम महाराष्ट्र से आए.
कहाँ कहाँ से?
महाराष्ट्र में यहाँ पे अपना टेम्बुर्नी, पुणे के पास में.
पुणे.
टेम्बुर्नी, हम मुंबई वाला है.
हाँ
क्या बात कर, सही में देखिए.
अरे ये 1000 रखो, खाना आप लोग खा लेना कहीं पे. अगर मुझे कल वहाँ मिले तो मैं आपको करा देता, लेकिन उस टाइम ध्यान ही नहीं रहा.
धन्यवाद धन्यवाद.
हाँ जी,
ये आगे बताया जब गाड़ी निकल गई थी.
अरे वाह भाई वाह, धन्यवाद जी धन्यवाद.
टेम्बुर्नी में जानता हूँ, हम लोग तो त्र्यंबक घूमते जाते निकलते रहते हैं, घूमते जाते रहते हैं.
अच्छा, सही बात सही बात. धन्यवाद.
ये गुड नेम आगे भानु से
गणेश, गणेश भानवसे.
दत्तापुरकर.
दत्तापुरकर.
हाँ,
1000 और दे दो, दो रहेगा तो सही रहेगा।
चलो ठीक है, एक और दे दो यार.
1000 में 2 दिन खाएंगे तो खत्म हो जाएगा।
अरे वाह,
काठमांडू पहुंचने के अभी 2 दिन लगेगा, 2-3 कितना?
हाँ जी, हाँ 3 दिन तो लगेंगे.
2 से 3 दिन आराम से.
100 किलोमीटर जाते हो पर डे?
पर रास्ता सही नहीं है तो कम निकलता है, नहीं तो रास्ता
हाँ रास्ता सही नहीं है.
कल किधर बैठे बाद में?
अच्छा. कल एक जगह पे टेंट लगाया था रोड के साइड में, टेंट लगा भी.
टेंट लगा के बैठा।
वो तो सब रखा है, नहीं खाना तो चाहिए।
हाँ जी, अभी तो चाव चाव और ये खा के ही चलती है अभी तो.
प्रॉब्लम यह है कि हम लोग भी यहाँ पे 500 नहीं लेते नहीं, तो हम लोग 100-100 के लेके चले हैं, तो भी कांस्टेंट है, यहाँ अपने कार्ड नहीं चलते ना.
धन्यवाद यार,
हाँ हाँ, कार्ड.
ठीक है, एंजॉय यार,
बहुत अच्छा
नहीं नहीं, तुम लोग हमारे गांव के निकले, वेरी गुड।
that's good.
कल मिले होते तो कल तुमको अंदर घुसा देते।
मुझे बड़ा रिग्रेट हुआ उस
अरे कल भाई साहब बोले कि थोड़ी देर
बहुत मेहनत
चीज़ का,
वेट करो, हमने 1 घंटा वेट किया पर वो हुआ ही नहीं कुछ.
लगी थी वहां पे जाने के लिए. हाँ
काफी रिग्रेट हुआ, बताया ही नहीं, बाद में बताया तो आगे निकल गए थे हम लोग.
हाँ
अरे
पर निकल गए थे, फिर मैंने बताया सर ने, फिर वो बताना चाहिए था ना।
हाँ हाँ हाँ. अभी यहाँ पर भी 108 पीछे भी यहाँ पे महादेव जी का ऊपर में है,
हाँ, मंदिर है
हाँ हाँ,
वो वहाँ पे नहा लिया तो वहाँ पे मैंने
वहाँ पे नहा लिया,
गलेश्वर
बोल लिया चलो यार यहाँ पे ऊपर तो नहीं लेकिन यहाँ पे तो हो गया भाई, चलो अपना दर्शन तो हो गया भाई अभी चलो.
यहाँ पे दर्शन हो गए.
हम
लेकिन
चलो ठीक है, भगवान कल्याण करे।
भी
हाँ,
चलो ठीक है दोस्त,
जो होता है वो अच्छे के लिए होता है बस.
एक फुटुआ ले लो।
चलो फोटो ले लेते हैं यार साथ
अरे
हाँ, एक फोटो ले लो।
में. हमारे महाराष्ट्र के निकले हम लोग भाई बेसिकली नॉर्थ में सेटल गए महाराष्ट्र में, ठाणे में रहता हूँ मैं.
हाँ हाँ, मुंबई ठाणे.
हाँ, तू फोटो ले, हम लोग इधर से ऐसे, ये गाड़ी के साथ लोग हैं, गाड़ी साइकिल सब आने का।
हाँ जी, हाँ जी, आना जी, हाँ जी,
इधर तुम्हें आना है, चल ऑल राइट बड़ी, चल।
नहीं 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 नहीं,
Thank you sir ji.
अरे यार अपने लोग हो, अपने लोग हो, ठीक है ना, सब अपने लोग हो.
धन्यवाद, ये बहुत अच्छा लगता है.
चलो चलो.
ओके
Okay
चलिए भाई जी, धन्यवाद
ठीक है।
have a nice day.
जी, धन्यवाद.
Okay हाँ।
चलिए गुरु जी,
खरंच मित्रांनो हजार हजार रुपये दिले दोघांना, पण खरं सांगतो पैशाचे काही विषय नाही. महादेवा खरंच पुरं एक महादेवाच्या एक आमच्या हेच की खरंच महादेवाचं एक काहीतरी हेच आमचं की काहीतरी पुढे जाऊन काहीतरी वाईट झालं असतं आमच्यासोबत किंवा पुढे जाऊन काहीतरी नाराजगीचं काम झालं असतं किंवा दोघांपैकी कोणाचं काही झालं असतं, तसं बी काही होऊ शकलं असतं. महादेवाची इच्छा नव्हती की हे इथपर्यंत यावं, काही व्हावं याच्यासोबत. त्याच्यानं आम्हाला मागे दर्शन गिर्शन सगळं देऊन दिलं. खरंच मित्रांनो लय. चला आता सायकल घेतो आणि जातो समोर पशुपतीनाथला दर्शन करायला. तर म्हणून आता कुष्मामध्ये आपण एंट्री झालो आणि आपण ज्या दिवशी वर आलो होतो हे बघा, तर इथं या साईडने इथून वर आलो होतो आपण आणि खूप जास्त ऑफरोड पार केला, खूप जास्त हे पार केलं, पण तरी फायनल मुक्तीनाथचं दर्शन झालं आपलं. खूप भारी वाटत होतं. काय सांगायचं. तर हे बघा, हे इथून आपण स्कॉर्पिओ इथून आपण वर आलो होतो आणि आता आपण समोर चाललो काठमांडू पशुपतीनाथले. सध्या आपण पोखरा जाऊ, पोखराहून पशुपतीनाथला जाऊ. बस रस्ता चांगला पाहिजे. 2 दिवसामध्ये पोखरा. तर भावांनो हे बघा, अशी काही हॉटेल आहे, इथं परमिशन काढली आणि आपल्याला हॉटेलच्या मागं टेंट लावायसाठी जागा भेटली, तिथे टेंट लावू. चला, इंतज़ार नहीं कर सकते ना उस दिन का, होगी भाई, पर अभी देखना पड़ेगा, सब कुछ झेलना पड़ेगा.
फक्त मच्छर खतरनाक आहे,
मग टेंट लावून लगेच हे करून टाकू की.
लगेच बंद करून टाकायचं. दिवसात दिसतो मच्छर, दिवसात मच्छर होतात.
तो भाई लोग यहाँ पे मच्छर बहुत खतरनाक है, जैसे कि लखनऊ में मिले थे विकास भाई के घर पे. बराबर विकास भाई? विकास भाई का फ़ोन चल रहा है. विकास भाई आपको आपका फ़ोन जेब में रखा है, दिखेगा नहीं भाई. मस्त नहीं मैं वीडियो, अरे भाई ब्लॉगिंग चल रही है ना, आपसे बात भी कर रहा हूँ, ब्लॉगिंग भी चल रही है. फ़ोन जेब में रखा है इसलिए इनको दिखेगा नहीं कि कॉल ऑन है ऑफ है, ऐसा बोल सकते.
यहाँ पे ठीक है, यहाँ पे
तर भावांनो असं काहीतरी गार्डन इथं आपण लावलं टेंट आपलं, आपल्या दोघांच्या सायकली. फटाफट सामान अंदर टाकू. अडी मच्छर खूप जास्त आहेत, मच्छरांना लगेच आक्रमणच ठोकलं आमच्यावर. जसं आम्ही एंट्री केली ते बघू शकता, तिथं पॉवर बँक चार्जिंग लावलं. मी पॉवर बँकची गॅरंटी नाही घेऊ शकत म्हणून चेअर टाकून इथंच बसणार आहे, कारण की ते पॉवर बँक आपल्याला खूप जास्त मेहनतीने घेतलं आहे आपण. भावाची मेहनत आहे पण विषय मेहनत आपलीच आहे, बरोबर. घेऊन दिलं हे काय काडी पिन का?
गाडी पण कुठं पण दिसतो ना,
अरे चला लवकरात लवकर आपला साज उतरवतो, सगळं अंदरे ठेवतो पटापट.
ही बाहेर होती.
आणि आज थोडी ब्लॉगिंग कमी केली.
और 3 सेकंड के ऊपर इसका दरवाजा खोल के नहीं रखेंगे आज, क्योंकि मच्छर अगर एक बार आक्रमण कर दिए तो भाई पैर उठा के लेके जाएंगे।
अरे भाई 3 सेकंद में तो ठीक आहे. चला फटाफट आवरून घेतो.
उठा उठा लेके पटपट
ते बघा तिथं चेअर पण आहे बसायसाठी, इथं मस्त बसतो, टेंट लावतो.
बैठने का नहीं, बैठेगा तो।